आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260422.
संगमनेरमध्ये जी परिवर्तनाची लाट मागील काही दिवसापासून जनतेने ठरवलं होतं, तुम्ही सर्वांना मायबाप जनतेने ठरवलं होतं, त्यामुळं संगमनेर सारख्या ठिकाणी 40 वर्षापासून असलेलं साम्राज्य उद्ध्वस्त करण्याची संधी माझ्यासारख्या एका सामान्य शिवसैनिकाला मिळाली. त्या माध्यमातून आज आपण संगमनेरातील गावागावामध्ये, शहरामध्ये विविध विकास कामं आपल्या जिल्ह्याचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्या माध्यमातून सुरू केली आहे. महायुतीच्या माध्यमातून भविष्यात सुद्धा आपल्याला संगमनेर तालुक्यामध्ये काम करायचं आहे. आज पक्ष वाढण्यासाठी सुद्धा आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचा आहे. तर आज आलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला सौरभ असेल, आपले समीरजी असेल व सौरभ परिवारातले सर्व सहकारी असतील, आपले शहर प्रमुख असतील, तालुका प्रमुख आज काही कार्यक्रमानिमित्त बाहेर होते, रामभाऊ राणे, त्यांनी सांगितलं होतं की मला येण्यास उशीर होईल. तर माझी सौरभ तुम्हाला विनंती राहील, तर तुमचा आपल्या शिवसेना या परिवारामध्ये प्रवेश झाला आहे, तुम्ही आज आपल्या शिवसेना परिवाराचे घटक झाला आहे. तर येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला संगमनेर नगरपालिकेची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला शिवसेनेचा भगवा संगमनेर नगरपालिका निवडणुकीवर फडकवायचा आहे. तुमच्या शिंदे साहेब, आदरणीय शिंदे साहेबांनी आम्हा सर्व आमदारांना, मंत्री महोदयांना सूचना दिल्या आहे, आपल्या शिवसैनिकाचं कुठलंही काम अडणार नाही. परंतु आपल्या आज प्रवेश झालेल्यांना मी सांगू इच्छितो का आपल्याला सुद्धा काही काळजी घ्यायची आहे. आज आपण सत्तेत असलो म्हणून आपल्याला कुठल्याही प्रकारे कोणावर अन्याय होणार नाही. जिथं अन्याय होतोय त्या अन्यायाच्या बरोबर त्या लोकांबरोबर आपल्याला राहून जरी आज आपण सत्तेत असलो तर वेळ प्रसंगी स्थानिक पातळीवरती आपल्याला कुठलंही आंदोलन करताना, पक्षाबाबत कुठलाही निर्णय घेताना पक्षाची एक आचारसंहिता पाळावं लागेल.
येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या भेटतील. त्या जबाबदारीच्या माध्यमातून संघटनेच्या सर्वांना बरोबर घेऊन चालावं लागेल. आपल्यातील हेवे दावे अजिबात, आज आपला पक्ष वाढतो. आज संगमनेर सारख्या ठिकाणी यापूर्वी सुद्धा काम चालत होतं शिवसेनेचं, परंतु आज संगमनेरमध्ये आपला शिवसेनेचा हक्काचा आमदार झाल्यामुळं आपलं सुद्धा काम वाढलंय. त्यामुळं काही विकृत लोक जे आहेत, ज्यांना हा आपला झालेला विजय पाहवत नाही, ते आपल्यातीलच काही लोकांना हाताशी धरून आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयास संगमनेरमध्ये सुरू झाला आहे. आपल्याला अजिबात त्याकडे लक्ष द्यायचं नाही, दुर्लक्ष करायचं. आपलं काम फक्त जनतेप्रती राहिलं पाहिजे. जनतेचे जे सामान्य जनतेचे प्रश्न आहेत, गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेले, त्यावरती काम करा. ज्या ज्या कोणाला नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यासाठी जे इच्छुक आहेत, ज्यांना उमेदवारी, माझ्यासारख्या जर सामान्य कार्यकर्ता आहे संगमनेर तालुक्याचा आमदार होऊ शकतो, तर तुम्ही सुद्धा तुमच्यातीलच बसलेला उद्या इथं भविष्यात आपला नगरपालिकेचा नगराध्यक्ष होऊ शकतो, नगरसेवक होऊ शकतो, जिल्हा परिषदेचा सदस्य होऊ शकतो, पंचायत समितीचा सदस्य होऊ शकतो. आणि हे फक्त आणि फक्त आपल्या महायुतीमध्ये, शिवसेनेमध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होऊ शकतं. परंतु आज